एक मोठी बातमी आपल्या समोर येते. धनंजय मुंडे पुन्हा मंत्री होणार का? अजितदादांचं मोठं वक्तव्य. राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. कृषी विभागाच्या आरोपांवर धनंजय मुंडे यांना क्लीन चिट दिल्यानंतर आता उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी पुन्हा एकदा त्यांना मंत्रिपदी संधी देणार असल्याचे संकेत दिले आहेत. कराड प्रकरणातून मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यानंतर त्या प्रकरणाशी त्यांचा संबंध नसल्याचं सिद्ध झाल्यानंतर आम्ही त्यांना पुन्हा मंत्रिपद देऊ अशी प्रतिक्रिया ajitpawar यांनी दिली आहे. धनंजय मुंडे यांच्या बाबतीत तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्यावर न्यायालयाने काय सांगितलं, त्यांना त्या प्रकरणात क्लीन चिट देण्यात आली. या प्रकरणात त्यांचा कुठेही दोष नाही आहे. आता अजून त्यांच्या संदर्भातील एक गोष्ट आहे, त्यावर देखील पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं कारवाई करत आहे. या प्रकरणात जर त्यांना क्लीन चिट मिळाली तर आम्ही त्यांना पुन्हा मंत्रिपदी घेऊ असं ajitpawar यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलं आहे. मात्र आता पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे असे संकेत ajitpawar यांनी दिले आहेत. कृषी विभागाचे त्यांच्यावर जे आरोप झाले होते त्यातून त्यांना क्लीन चिट मिळालीच आहे. आता आणखीन एका प्रकरणातून त्यांना क्लीन चिट मिळाली की आम्ही त्यांना मंत्रिपद देऊ असं ajitpawar यांनी म्हटलं आहे.
दादा, मुख्यमंत्री धनंजय मुंडेंपासून
धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं काय सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही. परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली. तुम्ही तर सगळ्यांनी काय पेपरच्या पेपर म्हणजे पेपरलाही बातम्या आल्या, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दाखवलं, सगळीकडे रकानेच्या रकाने आले. आता अजून एक त्यांच्या संदर्भातली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पण कारवाई पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं करते. ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं, पण क्लिअर येण्याच्या करता त्यांना जो त्रास सहन करावा लागला, त्यांचा त्यांना जो मनस्ताप झाला, त्यांच्या परिवाराला जो मनस्ताप झाला, तो पुन्हा भरून येऊ शकत नाही ना बाबांनो.
दादा, धनंजय मुंडेंना परत संधी मिळणार का?
मी अन्याय झाला मुंडेंवर असं म्हणताय, अन्याय
मंत्रिमंडळात घेणार
धनंजय
झाला असं वाटतंय का मुंडेंना
नाही,
मुंडेंना परत संधी मिळणार
तुम्हाला?
अन्याय नाही,
का?
सापडत नाही. धनंजय मुंडे
मी त्यांना एक मिनिट, कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत ते मी म्हणत नाही, न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये दंड पण एक लाख रुपये का काही दिलेला आहे.
धनंजय मुंडेंचं परत पुनर्वसन होणार का?
आपल्या इथं न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यांनी दिलेला तो निर्णय आहे.
दादा, धनंजय मुंडेंना पुन्हा संधी मिळणार का मग?
त्यांना कृषी खात्यात येणार दादा परत?
पुनर्वसन होणार का त्यांचं?
दादा, कृषी खात्यात येणार?
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय, त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढं येईल आणि वस्तुस्थिती पुढं आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.